मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच दोन नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली आणि अर्जुन तिच्या आईवडिलांना शोधायला बाहेर पडलेले असतात. इकडे मैनावती आणि सदाशिव देवळाबाहेर भीक मागत उभे असतात. सदाशिव म्हणतो, हे आता किती वेळ असं थांबायचंय? कोण येणार आहे? मैनावती म्हणते, येणार म्हणजे येणार, उगाच बडबड करायला लावू नका, येतील आता, थांबा. इकडे कल्पना आणि प्रताप फार चिंतेत असतात. ते विचार करतात की चार दिवस सुखाचे जातात आणि पुन्हा लगेच संकट येतं. आता हिचे आई वडील कुठे गेले असतील? काय करावं काही सुचतच नाहीये. अस्मिता म्हणते, सायलीचं ना नशीबच खराब आहे. ही तन्वी इकडे चोवीस तास त्रास देते आणि आता हिचे आई वडील सुद्धा त्रास द्यायला लागलेत. कल्पना म्हणते, असं का बोलतेस तू, जरा गप्प राहा बघू. तितक्यात तिकडे अर्जुन आणि सायलीची गाडी येते. सायली लगेच गाडीतून उतरून त्यांच्याशी बोलायला जाते. त्यांना सांगते, तुम्ही हे सगळं का करताय? मैनावती म्हणते, आता इतके दिवस आम्ही दिवाळीत तुमच्याकडेच होतो, तिकडे आमचा धंदा बुडा बुडाला, आता परत जाऊन आम्ही आमचं पोट कसं भागवणार? सदाशिव म्हणतो, भूक माणसाला शेवटी काय पण करायला लावते. आता आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही काय करू? भीक मागण्याशिवाय काय पर्यायच नाही. अर्जुन हे सगळं ऐकून थोडा आश्चर्यचकितच होतो. सायली म्हणते, अहो पण मी आहे ना, तुम्हाला परत हे सगळं करायची गरजच काय आहे? मैनावती सायलीला म्हणते, हे बघ सायली, तू तुझ्या संसारात सुखी राहा, आमची काळजी करू नकोस. आम्हाला आता लक्षात आलंय आम्ही तुझ्यावर अवलंबून राहू शकत नाही. अर्जुनच्या हे सगळं लक्षात येत असतं की ह्यांचं काय चाललंय. अर्जुन जरा खड्या आवाजातच म्हणतो, गाडीत बसा. ते दोघे परत नाटक करायला लागतात. अर्जुन अजून आवाज चढवून बोलतो, गाडीत बसा आई बाबा. आणि मग लगेच सदाशिव आणि मैनावती गाडीत जाऊन बसतात त्यांच्या. मैनावती आणि सदाशिव मागच्या सीटवर बसतात आणि एकमेकांशी बघून हसतात. अर्जुन हे सगळं आरशातून बघतो. इकडे अस्मिताला तिच्या नवऱ्याचा फोन येतो. तिला अचानक वाटतं की तो आलाय, पण तो म्हणतो की नाही, मी अजून नाहीये, पण मी तुला सरप्राईज नक्कीच देणार आहे. अस्मिता म्हणते, हे कसलं रे सरप्राईज? तुला माहिती आहे ना मी किती वाट बघतोय. तिचा नवरा म्हणतो, अरे मी तुझी आणि आपल्या होणाऱ्या बाळाची खूप आठवण काढतोय, लवकरच मी येईन. आणि तो फोन ठेवतो. इकडे साक्षी उर्फ समीरा तिच्या फोनवरती बघून खूप हसत असते. तेवढ्यात तिकडे महिपत येतो. महिपत म्हणतो, हे कोण व्यक्ती तुला गुदगुल्या करतंय? साक्षी म्हणते, काय? महिपत म्हणतो, फोनमध्ये बघून हसतीयस एवढी, कोणतरी गुदगुल्या तर करतच आहे. कोण आहे हे सांग मला जरा. साक्षी म्हणते, मी समीरा शेखर नावाने सोशल मीडियावर खूप प्रोफाईल्स बनवल्या आणि त्याच एका डेटिंग ॲपवरती मला एक कोणतरी सापडलाय माणूस. मला समीरा शेखर हे नाव सगळीकडे प्रसिद्ध करायचंय, त्यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहे.
नंतर आपल्याला दाखवतात की नागराज सुभेदारांकडे येतो इडल्या घेऊन. सगळे एकदम आवडीने त्याचं स्वागत करतात. नंतर प्रताप, अस्मिता आणि कल्पना आपापल्या कामाला जातात. तेवढ्यात तन्वी नागराजशी बोलायला येते. सा तन्वी म्हणते, बरं झालं तुम्ही इकडे आलात ते, नाहीतर तुम्हाला गुड न्यूज कशी कळली असती? नागराज म्हणतो, कसली गुड न्यूज? तन्वी म्हणते, तुम्ही जे सायलीचे खोटे आईबाबा आणला होतात ना, ते कधीच पळून गेले. नागराज म्हणतो, तुझी इतकी मजल गेली की तू त्यांना भगवून लावलंस? तन्वी म्हणते, हो, कधीच पळून गेले, आणि हसते. तेवढ्यात अर्जुन सायली, मैनावती आणि सदाशिव यांना घेऊन दरवाजात एंट्री करतात. प्रताप, कल्पना लगेच खाली येतात आणि दोघांना आत घेतात. आणि अस्मिता विचारते की हे दोघं कुठे गेले होते, अर्जुन काय झालंय? अर्जुन म्हणतो, आम्ही ह्यांना शोधत त्यांच्या घरी गेलेलो. सदाशिव म्हणतो, पण आम्ही घरी गेलोच नव्हतो ना, आम्ही तर देवळात गेलेलो. कल्पना म्हणते, देवळात? ते सुद्धा कोणाला न सांगता? मैनावती म्हणते, ते काय आहे, आमची मुलगी आम्हाला सापडली ना एवढ्या वर्षांनी, म्हणून देवाचे आभार मानायला म्हणून देवदर्शन करायला गेलो. नागराज लगेच विचारतो, मग तुमचे कपडे एवढे मळकटलेले काय आहेत? तेव्हा सदाशिव म्हणतो, एक मुलगा आला आणि त्याने मला धक्का मारला आणि मी खाली मातीतच लोळलो. काय सांगू तुम्हाला, ढोपर पण आपटलो. आई आई गो, एवढं ढोपर दुखतंय माझं. सायली आणि अर्जुन हे सगळं ऐकून एकमेकांकडे बघत राहतात, कारण त्यांना आश्चर्य वाटतं की हे एवढं सराईतपणे का खोटं बोलतायत. सदाशिवचं हे नाटक बघून सायलीला आधी आठवणी जाग्या होतात. कसा सदाशिव मैनावतीचा हात मोडला असा नाटक करतो आणि पैसे उकळून घेतो. सायलीला ते सगळं आठवतं. नागराज विचारतो, मग ही बोचकी कशाला आहे तुमच्याकडे? सदाशिव लगेच सांगतो, ते मी आमच्या घरून आमच्या घरातले कपडे आणले ना म्हणून. हे सगळं नाटक बघून सायलीला तर विश्वासच बसत नाही. ती भयंकर चिडते आणि सदाशिवला म्हणते, बस बाबा, आता चला तुमच्या खोलीत जाऊन जरा आराम करा. अर्जुन पण म्हणतो, सायली मला तुझ्याशी बोलायचं, जरा खोलीत चल. सायली म्हणते, त्याआधी मला माझ्या आईवडिलांशी बोलू दे, मग मी आले, आणि त्यांना घेऊन जाते. नागराज म्हणतो, सायलीसारखी मुलगी लाभणं किती सुदैव आहे ना तुमचं. मैनावती लगेच म्हणते, हो, सायलीसारखी मुलगी मिळाली हे आमचं भाग्यच आहे, नाही तर आजकालच्या मुली. आणि तन्वीकडे कटाक्ष टाकते. तन्वी चिडून तिकडून निघून जाते आणि सायली तिच्या आईवडिलांना घेऊन आतमध्ये जाते. नागराजच्या लक्षात येतं की तन्वी तिचा फोन तिकडेच विसरली. लगेच नागराज तिचा फोन घेतो आणि त्याच्या गाडीत जाऊन बसतो. इकडे सायली तिच्या आईवडिलांना म्हणते की आई बाबा, मी गाडीत तुम्हाला काहीच विचारलं नाही, पण आता मला खरं खरं सांगा की तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही हे असं सगळं का केलंय? मैनावती म्हणते, अगं सायली, तुला तर माहिती आहे ना आमचे खाण्यापिण्याचे वांदे आहेत, आता एवढे दिवस दुकान बंद होतं, आता मी काय करू? सायली म्हणते, खाण्यापिण्याचे कसले वांदे आहेत, ते तर तुमचं होतंय ना इथे, आणि हाती चार पैसे पाहिजेत, मग शिवणकला तर आहे, दुकान तर आहे तुमचं, मग हे सगळं तुम्ही का केलं?
इकडे आपण बघतो की नागराज त्याच्या गाडीत शुभमला घेऊन आलेला असतो. शुभमला लगेच तो फोन देतो आणि सांगतो की आता व्हिडिओ डिलीट कर पटापट. तुमच्या आई-वडिलांना म्हणते की तुम्ही आणि सराईतपणे खोटं कसं बोलू शकलात आई-वडिलांसमोर की तुम्हाला धक्का लागून तुमचे कपडे खराब झाले आणि एवढं बारीक वर्णन कसं काय केलं? मला काही समजतच नाही. इतकं खोटं कसं बोलू शकता तुम्ही? मैनावती लगेच परत नाटक करते. अगं चूक झाली आमची, चूक झाली बाई, भीक मागून चूक झाली. सायली म्हणते सुभेदार तुमचे व्याही आहेत, त्यांचं पनवेलमध्ये खूप नाव आहे. आता तुम्ही त्यांची सुद्धा आणि स्वतःची सुद्धा आबरू धुळीत मिळवू नका. मग मैनावती म्हणते आत्तापर्यंत आम्ही कधी खोटं बोललेलो नाही गं. सदाशिव पण लगेच कान धरतो, चूक झाली, आता पुन्हा भीक नाही मागणार मी. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सायली अर्जुनला म्हणते की मला काय माहिती नाही, आई वडिलांसाठी तो ओलावा जाणवतच नाहीये. मी त्यांची मुलगी आहे हे मला समजतच नाहीये. तुम्ही एका फोटोवरून त्यांना घरी घेऊन आलात. अर्जुन म्हणतो मलाही तुझं हे वागणं वेगळंच वाटलं, म्हणून मी एक मोठी स्टेप घेतली. मी डी एन ए टेस्ट केली आणि ते डी एन ए टेस्टचे रिपोर्ट सायलीला दाखवतो. सायली म्हणते पण ह्यात तर दिले की माझा आणि आईचा रिपोर्ट सेम आहे, म्हणजेच मी तिची मुलगी आहे, हे कसं शक्य आहे? मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.